नमस्कार, मी Doctor Parag Watve, head and neck cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण तोंडाचे कॅन्सरचं स्क्रीनिंग कसं करायचं आणि कुणी करायचं याच्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. तर तोंडाचा कॅन्सर होण्याचे हाय रिस्क फॅक्टर्स हे मेन तीन आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला आहे तो तंबाखूचं सेवन. सो तंबाखू हा तंबाखू खाणे किंवा सिगरेट, बीडी यासारखे स्मोकिंग या फॉर्ममध्ये तंबाखूचं सेवन तुम्ही करत असाल तर तुम्ही हाय रिस्क कॅटेगरीमध्ये मोडता. तुम्हाला जर खूप शार्प दात असतील, जे दात सतत तुमच्या आतल्या गालाच्या आतल्या बाजूला किंवा जिभेला त्याची इजा होतीये, तरी पण हे कॅन्सर होण्याच्या आधीचा टप्पा असू शकतो. आणि तिसरं, तुमच्या घरामध्ये कुणाला, वडिलांना, काकांना, आजोबांना अशा प्रकारे जर तुम्हाला ओरल कॅन्सरची फॅमिली हिस्ट्री असेल तर तर या तीन कॅटेगरीतले लोक हे हाय रिस्क ग्रुपमध्ये मोडले जातात आणि त्यांनी ओरल कॅन्सरसाठी स्क्रीनिंग हे करून घ्यावं. आता हे स्क्रीनिंग खूप अवघड आहे का? तर अजिबात नाही. हे तुम्ही घरच्या घरी स्वतःचे स्वतः पण करू शकता. आपण दिवसातून दोनदा ब्रश तसेही करतो, त्यामुळे त्याच वेळी जर तुम्ही तुमचं ओरल कॅव्हिटी म्हणजे तोंड हे पूर्णपणे जर निहाळून बघितलं आणि सगळे एरियाज जर कव्हर केलेत तर तुम्ही स्वतःच स्वतः पण हे स्क्रीनिंग करू शकता. आता ह्याच्यामध्ये कुठले एरियाज बघायचे आहेत तर तुमच्या ओठाचा वरचा भाग किंवा ओठ वरती करून त्याच्या आतला भाग, दोन्ही बाजूच्या गालाचा भाग, खालच्या ओठाचा भाग, जिभेचा डावा भाग, उजवा भाग आणि जीभ वर करून जिभेच्या खालचा भाग ज्याला फ्लोर ऑफ माउथ असं म्हणतात तो भाग, त्याच्याचप्रमाणे टाळूचा भाग आणि घशाचा मागचा भाग. हे असे आठ भाग जर तुम्ही व्यवस्थितपणे चेक केलेत स्वतःचे स्वतः रोजच्या रोज तर तुम्ही स्वतः हे ओरल कॅन्सरचं स्क्रीनिंग करू शकता आणि तुम्हाला अर्ली काही त्याच्यामध्ये चेंजेस जाणवले तर तुम्ही लगेच डॉक्टरांकडे जाऊन त्याची पुढील तपासणी करू शकता. आता हे करताना तुम्हाला काय काय बघायचंय तर नॉर्मल जो तोंडातला म्युकोजा असतो किंवा आर्किटेक्चर असतो त्याला एक गुलाबी लेअर असतो, गुलाबी रंग असतो. तो रंग बदलून त्याच्यामध्ये एखादा पांढरा चट्टा तयार होणे किंवा गुलाबी किंवा लाल चट्टा तयार होणे, एखादा फुगीर भाग जाण वरती येऊन तो सपाट भागापेक्षा वरच्या भागामध्ये त्याचं इलिव्हेशन फॉर्म होणे किंवा इंड्युरेशन फॉर्म होणे ज्याला म्हणतात, तसं जर यापैकी काही आढळलं तर हा प्री मॅलिग्नंट चेंज म्हणजे कॅन्सर पूर्व टप्पा असू शकतो. तर या दोन तीन गोष्टी तुम्हाला या आठ भागामध्ये चेक करायच्या आहेत आणि रोजच्या रोज अशी दिवसातून दोनदा तपासणी केली तर तुम्ही स्वतःचा स्वतः पण ओरल कॅन्सर स्क्रीनिंग करू शकता. याविषयी तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, काही डाऊट्स असतील तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा. Thank you.